नमस्कार सर्वांना. आपल्याला सगळ्यांना शेतकऱ्यांचे हाल तर माहीतच आहे. कधी पाऊस पडतो तर कधी पाऊस पडत नाही, कधी शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव भेटतो तर कधी शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव भेटत नाही. तर शेतकऱ्यांना कमी जमीन आहे, कमी उत्पन्न निघतं, अशासाठी शेतकऱ्यांना एक जोडधंदा असायला हवा. जर जोडधंदा असेल तर शेतकऱ्यांना कुठेतरी त्याची मदत होते. या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाने मराठवाडा आणि विदर्भ दुग्ध विकास प्रकल्प टप्पा दोन मध्ये गाई आणि म्हशीसाठी पन्नास टक्के अनुदान वितरित करण्याचं धोरण ठरवलेलं आहे. त्यासोबतच कुट्टी मशीन घेण्यासाठीच, कडबा मशीन घेण्यासाठीच पन्नास टक्के अनुदान, तसंच कारवडीसाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान त्यामध्ये ठरवलेलं आहे, याची वाटप होणार आहे. तर या संदर्भात एका गावामध्ये किती शेतकरी पात्र असेल, कोणकोणते डॉक्युमेंट लागतात, कोण यासाठी पात्र आहेत, याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला जर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
बघा, विदर्भ व मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्पाअंतर्गत एकोणावीस जिल्ह्यामध्ये या गाई आणि म्हशीचं वाटप केल्या जाणार आहे. त्यासोबतच कुट्टी मशीन आहे त्याचं सुद्धा वाटप केल्या जाणार आहे. आणि यासोबत आपल्याला बघायचं आहे कुट्टी मशीनसाठी पन्नास टक्के अनुदान, त्याचा अर्ज कसा करायचा, गाई म्हशीसाठी पन्नास टक्के अनुदान आहे त्याचा अर्ज कसा करायचा, कोणकोणते डॉक्युमेंट लागतात, चला आपण बघूया. आता सर्वप्रथम आपण बघणार आहेत जे गाई आणि म्हशी आहे दुग्ध, त्यासाठी आपल्याला कोणकोणत्या गोष्टी लागतात. बघा, उच्च दूध उत्पादक क्षमता असलेल्या दुधाळ गाई म्हशीसाठी शेतकरी पशुपालन यांना वाटप करण्यात येणार आहे. त्यासाठी कोणकोणते शेतकरी पात्र आहेत, कशा पद्धतीने अर्ज करायचा, चला आपण बघूया. इथं आपण बघत असाल बघा, तुम्हाला पन्नास हजारापर्यंत किंवा पन्नास टक्के अनुदान जे कमी असेल ते आपल्याला देण्यात येणार आहे. आणि कमीत कमी आठ ते दहा लिटर दूध देणारी गाय किंवा म्हैस याच्यामध्ये तिचा समावेश केला जाणार आहे. त्यासोबतच तिची डिजिटल ट्रॅकिंग गाय किंवा जिओ टॅगिंग समाविष्ट सुद्धा केला जाणार आहे. त्यासोबत तीन वर्षाचा जो विमा आहे गायीचा तो आपल्याला उतरवून घ्यायला लागणार आहे. या सगळ्या गोष्टींचा याच्यामध्ये समावेश आहे. आता याच्यासाठी काय पात्रतेचे निकष आहेत बघा, आपल्याकडं भारत पशु ऍप मध्ये जे आहे दोन दुग्ध जनावर तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. ज्यांच्याकडे दोन दुग्ध जनावर आहेत त्यांनाच या योजनेचा पात्र लाभ घेता येणार आहे. त्यासोबतच मागील वर्षात तुम्ही डेअरीला तीन महिने दूध विक्रेत्याचं जे आहे ते तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, दूध विक्री केलेलं प्रमाणपत्र. मागील तीन वर्षात तुम्ही सरकारच्या कुठल्याही योजनेचा लाभ घेतलेला नाही पाहिजे. तुमच्या घरातील कुठलाही एकच व्यक्ती यासाठी पात्र आहेत आणि गावामध्ये कमीत कमी पाच लाभार्थी यासाठी पात्र असणार आहेत. आता बघा, यासाठी तुम्हाला म्हणजे पन्नास टक्के अनुदान आपल्याला भेटणार आहेत. याला भारत पशुधन ॲपमध्ये याची पडताळणी सुद्धा करून घेणार आहेत. बघा, याच्यासाठी मुख्य जे आहेत कोणकोणते कागदपत्र लागतात तर बघा, मुख्य कागदपत्र यासाठी आधार कार्ड, रेशन कार्ड, तुमचं बँक तपशील आणि दूध विक्रेता पुरावा म्हणून तुमच्या तीन महिन्याचं जे दूध विक्रय केलेला आहे त्याचा काहीतरी पुरावा तुम्हाला हवा असतो. एवढे जर तुमच्याकडे डॉक्युमेंट असेल तर तुम्ही याचा सुद्धा ऑनलाईन अर्ज करू शकतात.
आपण ऑनलाईन अर्ज कसा करायचा ते सुद्धा बघणार आहेत.
आधी आपण
मशीन आहेत म्हणजेच जे कडबा कुट्टी मशीन आहे त्याचा माहिती घेऊया आणि त्याच्यानंतर अर्ज कसा करायचा ते सुद्धा आपण जाणून घेणार आहे. बघा, आपण आता कडबा कुट्टी आहे, चाऱ्याची जी अनुदान आहे त्यासाठी आपण अर्ज कसा करायचा. शेतू पशुपालन यांना विद्युत जलित कडबा कुट्टी संयंत्राचं वाटप, यामध्ये यांना पन्नास टक्के अनुदान आहेत. म्हणजे गायींना हिरवा चारा बाराही महिने असला पाहिजे, यासाठी तुमच्याकडे कमीत कमी तीन ते चार जनावर असणं आवश्यक आहे. त्यानंतर स्वखर्चाने तुम्हाला विद्युत जोडणी म्हणजेच तुमच्या मीटर वगैरे तुमच्या खळ्यामध्ये तुमच्या जिथं गायी बांधतात तिथं तुमची विद्युत जोडणी असणं आवश्यक आहे. मागील पाच वर्षात तुम्ही समान लाभ घेतलेला नसेल, तुम्ही मागील पाच वर्षात याचा लाभ घेतलेला नसला पाहिजे. आता याच्यासाठी कमीत कमी पन्नास टक्के अनुदान आहेत आणि त्याला पंधरा हजार रुपये किंवा पन्नास टक्के कमी अनुदान जे असेल ते तुम्हाला भेटणार आहे. पंधरा हजार रुपये किंवा त्याच्यापेक्षा कमी असेल ते. त्याचा ऑनलाईन तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तिथं जाऊनही तुम्ही अर्ज करू शकता. पाच टप्प्यामध्ये तुमचा अर्ज आहे. मूलभूत माहिती, पात्रता, घटक, बँक तपशील आणि पुनर्वलोकन. याच्यामध्ये तुम्हाला या पाच टप्प्यामध्ये तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे, भरायचे आहेत आणि हा जतन करायचा आहे. एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला अर्ज करता येणार आहेत. याची बघा मूलभूत माहिती भरून तुम्हाला ही तुमच्या घरातील रेशन कार्ड वगैरे जोडून तुमच्या तीन महिन्याचं जे दूध उत्पादन संकलन केंद्र आहे त्याची माहिती जोडून तुम्हाला सर्व माहिती अपलोड करायची आहे आणि हा फॉर्म सबमिट करायचा आहे. बघा, तुम्हाला या संदर्भात काही अडचणी असेल, तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असेल तर कमेंट नक्की करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना लोकांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.